लोणारी समाज बांधवांबरोबर मी उपोषण करेल आमदार जयकुमार गोरे लोणारी समाजाला महामंडळ स्थापन करून देण्यासाठी कठीबद्ध सांगोला येथील लोणारी समाज बांधव समाजाच्या विविध मागण्यांसाठी सांगोला तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषणात बसले होते यावेळी सरकारने बावीस ऑगस्टला मंत्रालयात शिष्ट मंडळाची बैठक लावली होती त्यावेळी नगरसेवकांचे सचिव आणि मंत्री अतुल सावे यांच्या मंडळांची बैठक सरकारने आयोजित केली आहे त्या बैठकीत सकारात्मक निर्णय होईल अन्यथा लोणारी मी देखील उपोषणात बसेन असा शब्द आमदार जयकुमार गोरेंनी लोणारी समाज बांधवांना दिला आहे त्यानंतर आमदार गोऱ्यांच्या हस्ते उपोषणकर्त्यांनी नारळ पाणी घेऊन उपोषण सोडले हा विषय समाज बधवा समाज बनाय देना फिंदे साहब सरकार यदि काम करे उपोषण करते समवान मारना सन्दर्भ आंदोलन करता वास्तविक हा समा कष्टकारी समाज है या समाजाच्या मागण्याकडं आजपर्यंत सरकारनं जेवढ्या तातडीनं जेवढ्या समाजाला न्याय द्यायची भूमिका घ्यायला हवी होती तेवढं लक्ष सरकारकडून समाजाला गेलं नाही असं एक कार्यकर्ता म्हणून माझं व्यक्तिगत मतही द्यायचं आहे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपल्या भारतीय जनता पार्टीचं सरकार असेल किंवा सिंध एकनाथ शिंदे साहेबांचं सरकार असेल या सरकारनं अनेकांच्या कालखंडामध्ये अनेक समाज बांधवांना न्याय द्यायच्या भूमिका घेतली आता समाज बांधवापासून नाईक समाज बांधवाचा असेल मथर समाज बांधव असतील आम्ही गुरव समाज बांधव असतील जे जे समाज बांधव असतील मला समाज बांधव असतील या सगळ्या समाज बांधवांना न्याय देण्याची भूमिका सरकारने घेतली त्यांच्यासाठी स्वतंत्र आर्थिक महामंडळाची स्थापना केली पण हे करत असताना संख्येनं मोठं असणाऱ्या आमचा वंचित समाज हा लोणावी समाज आहे या लोणावी समाज मात्र त्या महामंडळापासून आज अखेर वंचित आहे आणि अशा पद्धतीची भावना समाजामध्ये आपण जो बघतो समाजाच्या युवकामध्ये ज्येष्ठांच्या मध्ये मध्ये ती भावना आहे आणि ह्या भावनेचा भावनेतून अनेक लोकांनी मला फोन केला माझे मतदारसंघामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर आमचा निर्माणी समाज आहे की ज्या समाजाने पचत्तर प्रेम माझ्यावर केलं तेव्हा ते प्रेमाला जे बडोखं मला काय म्हणायला लागले भाऊ सगळ्या समाजाला न्याय मिळतोय सरकार आपलं आहे मग आमच्या समाजाला न्याय मिळत नाही अशा पद्धतीची भूमिका ज्या या समाज बांधवांनी माझी त्या मी या समाज बांधवांचा आवाज म्हणून विधानसभेमध्ये मी माझी मांडण्याचा प्रयत्न केला मुख्यमंत्री असतील उपमुख्यमंत्री असतील माननीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील या सगळ्या नेते मंडळीच्या एक ठाम भूमिका घेतली या समाज बांधवांसाठी आर्थिक विकास महामंडळाची होणारी समाजाच्या स्थापना झाली पाहिजे अशा पद्धतीची आग्रहाची मागणी समाज बांधवांची विधानसभेमध्ये मांडण्याचा मी प्रयत्न केला आता विधानसभेमध्ये मांडलं नाहीतच सरकारकडे काही वेळ भूमिका मांडण्याचा प्रयत्न मी केलेला आणि तुम्हाला समाज बांधायला अधिविश्वासाला सांगेन तो तुमचा हक्क आहे हा समाज हा सगळ्यांना बसणारा जागणारा समाज आहे हा समाज कष्टकरी समाज आहे आणि या समाजाची मागणी जे सरकारकडे मांडलेली आहे अदर्णीय आपल्या आईच्या भूमिकेत आहे सरकार जर सरकारची भूमिका पार पाडण्याची पाडण्याचा निर्णय घेतलेला आहे हे आम्ही मित्तानं मी आपल्या सगळ्यांना सांगेल तिथल्या सगळ्या लोकप्रतिनिधींच अदर्णीय लोकेशन जी साहेब असतील आरंद्रीय शहाजी बापे असतील आरंदी दीपे बाबा असतील या ठिकाणी बाबासाहेब आहेत त्यांचे बंधू या ठिकाणी बसलेले आहेत आमचे सचिनदा केदारी केदारजी असतील शिवाजी नाग समाजातील सुटलेली नेत्यांची लढा घेतली पण हा लढा उभा करणारा आमचा युवक आहे जो निधानी समाजाचा युवक आहे मोदानी समाजातले समाज बांधव आहे या सगळ्यांचा मी मनापासून या ठिकाणी कौतुक करतो तो सकाळी बापूंच माझं बोलणं झाला तरी मला सांगितलं की तो विषय मांगी लागलेला आहे शिव या ठिकाणी आले तर शिवनी काय भूमिका सांगितली आता माझ्या सरकारने सांगितले नी की काही संदर्भात जाण्याच्या संदर्भात काही अडचणी आहेत पण काळजी करू नका मी इथे होत असताना मी सरकारशी चर्चा करून विचारलेलो आहे संबंधित मंत्र्यांशी संबंधित मंत्र्याचं लिखित लिखित आपल्या लोणाली समाज बांधवाच्या मागण्यासंदर्भात बावीस तारखेला सकाळी अकरा वाजता मंत्रालयामध्ये बैठक घेऊन संबंधित खात्याचे मंत्री त्यास या बैठकीमध्ये असतील आणि त्या बैठकीमध्ये मी फोन आपल्याला केला होता की आपले कोणकोण प्रतिनिधींच्या बैठकीमध्ये असावेत अशा पद्धतीची मला आता प्रतिनिधींची यादी दहा बारा तेरा प्रतिनिधींची यादी आपण दिली होती या यादी सरकारनं त्यांना सगळ्यांना त्या बैठकीला निमोदित केलेलं आहे त्या ठिकाणी आपला जो जागेचा विषय नगरपालिकेच्या त्या मीटिंगला बैठकीला नगर विकास खात्याचे मुख्य नाही निमंत्रित केलेलं आहे आपल्या पहिल्या ह्याच्या दिसेल आपले विकास खात्याचे सचिव त्या बैठकीला बोलवलेले आहेत इथे आपल्या सगळ्या लोकप्रतिनिधींची गोपीचंदजी तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे त्यांचे तर आपला लढा कायम लढतच असतात ज्या ज्या ठिकाणी वंचितांचा लढा आहे त्या त्या ठिकाणी आमचा गोपीचंद पडके आहे आपल्या सगळ्यांनी त्यामुळे आपल्या सगळ्यांना मला हेच सांगायचंय की जरी या पातळीवर काय अडचण आली तुम्ही म्हणला तुम्ही अडचण येते का काय नगरपालिकेचे शिव काय सांगतात असली अडचण आली तरी ते अडचण सोडवायला समर्थ आहे म्हणजे करायचं काम आहे लोकांनी आमच्या सहकारी बांधवांनी समाजाला जा जा? जी जागा देण्याचा शब्द दिलेला आहे ती जागा देण्यासाठी सरकार लागेल ते करेल या पद्धतीचा शब्द मी आपल्याला या देतो आपण जो झेंडा उभा करण्याचा निर्णय घेतला तो झेंडा मग ते उभा व्हायचं काम चालू आहे ते काम चालू आहे आणि माझ्या सगळ्या या बांधवांची भूमिका आहे की त्या झेंडाजवळ जाऊनच या उपोषणाचा शेवट व्हावा अशी सगळ्या बांधवांची भूमिका या ठिकाणी आहे

आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूज ला युट्यूब चॅनल वर सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका